shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिन महिला हे व्रत करतात. त्यामुळे या महिन्यातील गुरुवारी मार्गशीर्ष व्रताला महत्त्व आहे. आणि 12 डिसेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. तिसरा मार्गशीर्षचा गुरुवार हा 19 डिसेंबरला असणार आहे. तसेच 26 डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवारचा व्रत असणार आहे. या दिवशी 2024ची सफला एकादशीचं व्रत असणार आहे. या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी ह्या भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा होत असतो. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदींमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिनाभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्षच्या गुरुवारी सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतात, पण चुकूनही तुम्हाला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. तसेच मार्गशीर्षचा गुरुवार आहे म्हणून आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. तसेच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला थोड्याशा पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि जल हे शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करणार नाही. तसेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरणसुद्धा लावायचं आहे. तर हे छोटे छोटे उपाय जे ते आपल्याला सकाळीच करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष पूजाही करायची. जर तुम्ही घट मांडत असतील, व्रत करत असतील तर तुम्हाला पूजेची मांडणीही करून घ्यायची आहे. तसेच तुळशी मातेची सुद्धा पूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकता. आणि म्हणूनच मार्गशीर्ष गुरुवारी सकाळी ज्या झाडाचं आपल्याला पान घेऊन यायचं आहे ते म्हणजे मनी प्लांटचं. हिंदू धर्मात मनी प्लांट संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. घरात लावल्याने सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि आर्थिक लाभ होतो. vastushastra नुसार घराच्या दक्षिण पूर्व दिशेला मनी प्लांट लावले खूप शुभ मानले जाते. या दिशेला रोप लावल्याने सकारात्मकता राहते आणि पैशाची कमतरता भासत नाही. याशिवाय घरामध्ये सुख शांती नांदते. तसेच मनी प्लांटमध्ये देवी लक्ष्मी वास करते, म्हणून मनी प्लांट घरात ठेवल्याने संपत्तीत वाढ होते. तसेच पूजेच्या ठिकाणी मनी प्लांट देखील ठेवला जातो, जेणेकरून त्याची शक्ती भक्ती आणि समर्पणाने वाढवता येईल. vastushastra मध्ये असं म्हटलं जातं की जर गुरुवारच्या दिवशी मनी प्लांटच्या झाडाची पूजा केली किंवा त्या संबंधित काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह आणि शुक्रग्रह बलवान होतो, ज्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश हे मिळू लागतं आणि आपल्याकडे धनसंपत्तीही येऊ लागते आणि आर्थिक संकटांपासून आपली मुक्तताही होत असते. ह्या उपायाकरता आपल्याला एक मनी प्लांटचं पान हे लागणार आहे. जे पान आपण घेणार आहे ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. ते अखंड असावं, कुठे तुटलेलं, फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. आता हे मनी प्लांटचं जे पान आहे ते आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटवर आपल्याला हे मनी प्लांटचं पान जे आहे ते ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्याला एक छोटासा खडा गुळाचा ठेवायचा. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी चण्याची डाळसुद्धा ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा तयार करायचा आहे. तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा कणकेचा दिवा तयार केला तरीही चालणार. त्यामध्ये तुम्हाला 2 वातीची एक वात टाकायची आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. आता हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि असा हा दिवा आणि हे मनी प्लांटचं पान जे आहे ते घेऊन आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचं आहे. बाहेरच्या साईडला गेल्यावर आपल्याला उजव्या साईडला जे आहे हे पान आणि हा दिवा जो आहे तो ठेवायचा. सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून तिथे ठेवायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडंसं तांदळाचं आसन द्या किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवल्या तरीही चालणार आहे. आणि त्याच दिव्याच्या बाजूला आपल्याला ही जी मनी प्लांट ठेवलेली प्लेट आहे ती ठेवायची आहे. आता बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडेल की आपली उजवी बाजू कोणती, तर जेव्हा तुम्ही घरामध्ये प्रवेश करणार आहे तेव्हा तुमची जी उजवी साईड असेल, उजवा हात असेल, त्याच साईडला तुम्हाला हा दिवा आणि प्लेट जी आहे ती ठेवायची. संपूर्ण दिवसभर आपल्याला ही प्लेट आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच ठेवायची आणि संध्याकाळी 5 वाजल्यानंतर तुम्हाला ती प्लेट तिकडनं उचलायची आहे आणि आपल्या जवळ असणाऱ्या गाईजवळ जायचं आहे. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं आहे, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर हे जे पान आहे ते आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचे, त्यावर ती चणाची डाळ आणि गुळाचा खडा तसाच ठेवायचा आणि आपल्या हातातनं गाईला हे भरवायचं आहे. असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं ह्या वस्तू खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं, कारण गाईचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गाईच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता आणि म्हणूनच गाईला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आणि गुरुवारच्या दिवशी गोसेवा करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि जर हे मनी प्लांटचं जे पान आहे ते आपण गोमातेला खायला दिलं तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर भरभरून प्रसन्न होत असते. ही गोसेवा करून झाल्यानंतर आपल्याला गाई जर स्पर्श करून देत असेल तर तिच्या पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.